महाराष्ट्राचं राजकारण ज्यांच्या नावाभोवती फिरतं, त्यांच्याशिवाय ते अपूर्ण असतं. ते दोन नावं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना पक्षप्रमुख Balasaheb Thackeray. राजकीय पक्ष, वाटचाल आणि विचारधारा जरी वेगळ्या असल्या तरी या दोन्हीही दिग्गज नेत्यांची मैत्री ही नेहमीच चर्चेचा विषय होता. एरवी एकमेकांचे वाभाडे काढताना मागे पुढे न पाहणाऱ्या या नेत्यांनी मैत्रीत कधीच राजकारण आणलं नाही. ते नेहमीच एकमेकांचा आदरच करत होते. राजकारण आणि मैत्री या पलीकडे त्यांच्यात आणखी एक नातं होतं, पण ते अल्पावधीतच संपुष्टात आलं. आज बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त आपण शरद पवार आणि Balasaheb Thackeray यांच्या मैत्रीतला आणि त्यांनी सुरू केलेल्या एका व्यवसायाचा हा मजेशीर किस्सा ऐकणार आहोत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray हे त्यांच्या ठाकरे शैली, रोखठोक स्वभाव, बेधडक व्यक्तिमत्वासाठी ओळखले जातात. तर मराठी माणूस आणि हिंदुत्वाची कास धरत महाराष्ट्राच्या राजकारणात पाऊल ठेवलेल्या शिवसेनेच्या माध्यमातून ठाकरेंनी आपला राजकीय दबदबा कायम ठेवलेला. दिल्लीपासून ते अगदी दिल्लीपर्यंतच्या राजकारणावरती बाळासाहेबांचा नेहमीच विशेष आब होता. तसेच त्यांनी सुरुवातीपासूनच तळागाळातल्या शिवसैनिकांप्रती जोडलेली नाळ जपताना कायमच पानटपरीवाला, भाजीवाला, विक्रेता, रिक्षावाला अशा गर्दीतल्या लोकांना राजकीय चेहरा मिळवून दिला होता. त्यामुळे शिवसेना अल्पावधीतच फक्त शहरांपुरती मर्यादित न राहता गावोगावात पोचली होती. बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या पाठीमागे उभी केलेली ताकद शिवसेनेच्या वाढीसाठी नेहमीच पोषक ठरत होती. उत्तर महाराष्ट्रात खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण अशा टप्प्यात शिवसेनेने बाळासाहेबांच्या करिश्मामुळे आपली पाळमुळं घट्ट रोवली होती. तर दुसऱ्या बाजूला राजकारणावर तर जबरदस्त पकड मिळवलेल्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः रिमोट कंट्रोलच्या भूमिकेत राहिलेल्या Balasaheb Thackeray आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांनी राजकीय क्षेत्रात एंट्री करण्याआधी भागीदारीत एक व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. व्यवसायात नशीब आजमावण्याच्या त्यांच्या निर्णयाची मोठी चर्चाही झाली होती. पण काही दिवसातच हा व्यवसाय भागीदारीचा निर्णय या दोन्ही नेत्यांनी गुंडाळून टाकला. आपण भलं आणि आपलं राजकारण भलं म्हणत या दोन्ही नेत्यांनी भविष्यात कधीही राजकारणात न उतरण्याचा आनाभाकाच घेतला. Balasaheb Thackeray आणि शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील माइलस्टोन म्हणून ओळखले जातात. दोन्ही नेत्यांनी प्रचंड संघर्ष करत शिवसेना तर शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामार्फत महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा उमटवला होता. एकीकडे शरद पवारांनी आपली राजकीय घोडदौड कायम ठेवतानाच व्यावसायिक पातळीवर सहकाराचं विस्तृत जाळही तयार केलं, पण दुसरीकडे बाळासाहेब राजकारणात एके राजकारण सुरू ठेवलं. पण या दोन्ही नेत्यांच्या मैत्रीचा उल्लेख ज्यावेळी होतो तेव्हा त्यांच्यातल्या पहिल्या वहिल्या व्यावसायिक भागीदारीचा किस्सा तितक्याच रंजकतेने मांडला जातो. या दोन्ही नेत्यांनी तरुणपणी एकत्रित येत आंतरराष्ट्रीय दर्जाचे मासिक सुरू केले होते. Balasaheb Thackeray यांनी 1960 मध्ये फ्री प्रेस जर्नलमधील व्यंगचित्राची नोकरी सोडली. त्यानंतर त्यांनी पुन्हा कधीही नोकरी केली नाही. त्या काळातच शरद पवार, देसाई, वैद्यक या तीन तरुणांना सोबत घेत त्यांनी एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे मासिक सुरू करण्याचा निर्णय घेतला. अमेरिकेतून प्रसिद्ध होणाऱ्या टाइम्स मासिकेच्या तोडीला तोड देणारा दर्जा असणारं हे मासिक त्यांना सुरू करायचं होतं.
दोघांनीही खूप विचार करून त्यांचे नियोजन केलं. या चारही जणांनी खूप विचार या मासिकासंदर्भात तयारी केली. या मासिकाचे नाव राजनीती ठेवले. याच वेळी आपल्यातली व्यावसायिकता दाखवत मालकी हक्काबाबतही निर्णय घेतला. त्या चौघांची मालकी समान राहील असं ठरलं. पण हे मासिक सुरू करण्याआधी ते चालेल का अशी शंका त्यांच्या मनात येऊ लागली. याच दरम्यान मासिक चालणार की नाही हे जाणून घेण्यासाठी दोन्ही नेते म्हणजे बाळासाहेब आणि शरद पवार हे बाळासाहेबांच्या एका बहिणीकडे गेले. त्यांच्या बहिणीच्या अंगात येत असत आणि विशेष म्हणजे त्या सांगतील ते खरं होत असे. म्हणून राजनीती या मासिकाची एक प्रत बाजारात विकली जाणार नाही असं बाळासाहेबांच्या बहिणीनं या दोन्ही नेत्यांना खडसावून सांगितलं. तरी देखील या दोन्ही नेत्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत मासिक काढलं. पण प्रत्यक्षात मासिक निघाल्यावर ते काही चाललं नाही आणि शेवटी हा व्यवसाय गुंडाळून ठेवावा लागला. याबद्दल शरद पवारांनी त्यांच्या पुस्तकात बराच रंजक असा किस्सा लिहिला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा किस्सा? शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मैत्रीबाबत तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.